शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रश्नांना सातत्याने वाचा फोडणारे आमदार सत्यजित तांबे यांनी बुधवारी पुण्यात शिक्षण आयुक्तांसोबत बैठक घेतली. या बैठकीत प्रलंबित भरती प्रक्रियेसोबत प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या प्रश्नांवर चर्चा झाली. हे प्रश्न तातडीने सोडवण्याचे निर्देश आमदार तांबे यांनी यावेळी दिले. पुण्यातील शिक्षण आयुक्तांच्या कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीत शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, माध्यमिक विभागाचे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी, प्राथमिक विभागाचे उपसंचालक कुलाळ, पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक प्रवीण अहिरे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. अनेक संस्थांमध्ये शिक्षकांची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. अशा संस्थांना जाहिरात काढून भरती प्रक्रिया राबवण्याची परवानगी द्यावी या प्रमुख मागणीवर या बैठकीत चर्चा झाली. तसेच ज्याप्रमाणे अर्धवेळ शिक्षक पूर्णवेळ होताना त्यांची अर्धवेळ पदी असताना केलेली सेवा ग्राह्य धरतात, त्याचप्रमाणे ग्रंथपालांची अर्धवेळ सेवाही ग्राह्य धरावी. त्यासाठी 7 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाचा आधार घ्यावा. त्याचप्रमाणे 2005 पासून सेवेत असलेल्या ग्रंथपालांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ व्हावा या प्रमुख मागण्यांवरही बैठकीत चर्चा झाली. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन शिक्षण आयुक्तांनी यावेळी दिले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.